आज तेरा बारा वीसशे चोवीस होर्टी जनावरांची यात्रा फुटलेली आहे. सर्व जनावरं निघून गेलेले आहेत. जे काय दोन चार राहिलेले आहेत त्यांना एक वाहन भेटलं नाही म्हणून राहिलेले आहेत, नाहीतर खूप मोठी यात्रा भरलेली होती. नऊ तारखेपासून भरलेली होती, आज तेरा तारखेला सगळे फुटलेले आहे. संपूर्ण होर्टी यात्रा पाहू शकता, एकही जनावर राहिलेलं नाही, सर्व होर्टी यात्रा फुटलेली आहेत. गाई भरवण्यासाठीचा ओळ आहे. मामा, कोणत्या गावचा ओळ आहे? कोणत्या गावचा आहे? सावळसंग. कोणाचा? भीमराज जाधव, भीमराव जाधव. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता जवाहर खिल्लारमधला सुंदर असा आखीव रेखीव देखना सावळसंग जाधव यांचा वळू आहे. सांगा नाव.
भीमराव धोंडप्पा जाधव, सावळसंग सावळसंग,
भीमराव जो धोंडाप्पा जाधव, सावळसंग, तालुका इंडी, जिल्हा विजापूर.
इंडी, विजापूर जिल्हे.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
हां, डबल ಒಂಬತ್ತು ಡಬಲ್ ಒಂಬತ್ತು ಜೀರೋ ಒಂದು ಮೂರು ಎಂಟು ಏಳು ಎಂಟು ಆರು ಒಂದು.
हं हं गाय भरवायला किती घेताय पैसे?
ಹಾಂ,
गाय भरवाय
दोन हजार
दोन हजार रुपये क्रॉसिंगला घेताय. किती दाते आहे आता ह्या?
ಎರಡಲ್ಲಿ ದೋ ಹಜಾರ್.
दोन दाते आहे. कुठल्या वळूची पैदास आहे ही? याचे खान आई वडील?
आई वडील
हां,
ಮಾತಾಡಲ್ಲ ಭಾಳ.
आता कमीत कमी नाही म्हटलं तर एक अं, सहा दहा दहा पा हे झाले.
दहा गाई भरवल्या.
हा, दहा दहा पाड्या आहेत.
हम्म पण ह्याची खान पाठीमागची वंशावळ?
असं आता ह्याच ह्याचे वडील होता ना, त्याच ह्यांनी सांभाळले.
हां, ह्याचं वडील कोणाकडे होतं?
आता ते विकले आणि हे ठेवले, ते विकले ते
नाही, पण त्याची वंशावळ सांगा ना पाठीमागची काहीतरी. बाबा, ह्याची खान कुठून आली, कुठून आली वंशावळ ह्याची?
आरोग्य आणलंय.
हारुगिरी क्रॉस, हारुगिरी अशोककडून आणले, अशोककडून आणले.
हा हा हा, असं पूर्ण माहिती आहे का तुम्हाला? ओळखता ना तुम्ही?
ಆಯ್ತು, ಬರ್ತೇವೆ ಬರ್ತೇವೆ.
पाहू शकता. मराठीत नंबर सांगता येईल? मोबाईल नंबर यांचा मराठीत?
मराठीत येणार नाही हो, मराठीत.
हां, व्यापारी वर्गाने विक्रीसाठी घेतलेली खोंड पाहू शकता.
आता गाय गाड्या येतात म्हणून भरायचे राहिलेत. ह्या परिसरामध्ये पूर्ण परिसरामध्ये जनावरांचा बाजार भरलेला होता, आता काही राहिलेलं नाही तिथे. पाहू शकता किती सुंदर खिल्लार, मोठ्या मापाची, खोंडापेक्षा मोठ्या मापाची खिल्लार कालवड आहे.
Champion number one champion
खूप सुंदर आखीव रेखीव देखणे. मालक नाव सांगा की.
Bijapur Santosh Ganigar.
Santosh गा यावरू बिजापूर डिस्ट्रिक्ट taluka Bijapur.
Ganigar Bijapur ಗ ಬಿಜಾಪುರ್. ಹ್ಞೂ तो Bijapur Bijapur.
Mobile number आहे?
Number
Eight seven eight seven six two eight five eight nine four three.
हां हां. विक्रीसाठी आहे की प्रदर्शनला आणले होते?
चॅम्पियन है,
Bijapur Sankrama.
Champion ಮಾಡ್ಯಾರ.
Kannada Kannada Baat करो.
सेल
नहीं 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 नहीं
नहीं
प्रदर्शन.
प्रदर्शन सेल नहीं.
आप्पा
ತಿಕೋಟ
प्रकाश मोरे तेलसंग
ಹಾಂ ಏ ಏ ತಿಕೋಟ ಸಂತೋಷ್
ಅದು ಇದ್ರ
ಪರ್ ಹಾಂ ಪರ್ಸು ಪರ್ಸೂರ್ ತಿಕೋಟ.
परसू तिकोटा.
ಹಾಂ
पाहू शकता तिकोट्याचे परसू म्हणून जे आहेत त्यांच्या वळूची कालवड आहे ही, मोठ्या मापाची. खूप सुंदर कालवड आहे, खूपच आखीव रेखीव कालवड आहे. पाहू शकता किती सुंदर काल. कासत हात घालून देते, कासत हात घालून देते नाही. पाहू शकता कुणाच आहे मालक? पाहू शकता कोलारचा वळू आहे आणि खूप जवाहर खिल्लारमधला खूप सुंदर वळू आहे. नंबर आलेला आहे इथे प्रदर्शनामध्ये, नंबर आलेला. त्या कालवडीला एक नंबर आल्यामुळे मोठी पिंप दिलेली आहे तीस लिटरची स्टीलची. यांना बादली दिलेली आहे एक नंबर हे बक्षीस म्हणून. इकडे भांडी बक्षीस दिले जातात आंध्रा, तेलंगणा, तमिळनाडूमध्ये. पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रशांत देसाई, गाव कोलार, तालुका तालुका कोलार, जिल्हा विजापूर. मो गाय भराय दोन हजार घेतात. मालकांचा मोबाईल नंबर आहे, पाहू शकता तुम्ही. ज्यांना हवा असल्या त्यांना मालकांशी कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. सिद्धापूर लाईनचा जातीवंत ओळ आहे, सुंदर आहे, आखीव रेखीव आहे.
ಹೊಳ ಸೆಂಟರ್ಸ್ ಆ ಕಡೆ ಹೊಳ ಸೆಂಟರ್ಸ್ ಟಾರ್ಬಲ್. ಹಾಂ, ಟಾರ್ಬಲ್. ಹಾಂ, ಮುಂಚೆ ಜರ ನೀನ ಸಮ್ನಿಡ್ರಿ. ಹಾಂ,
चारी पायांनी समान आहे, नक्याला बारीक आहे, काटक आहे, कणखर आहे, मजबूत आहे.
ಆ ನಮ್ಮೂರು ನಾಯಕನ್.
चेहऱ्याचा देखणेपणा, नाकाची नळी सरळ आहे, शिंगाला गोल आहे, दोन दाते आहे.
ಹೌದಾ?
ಹಾಂ, ಹೊಳಿ ಬಾ. ಹಿಂದೆ ಹೊಡಿ, ಹೋಗು. ಹಾಂ, ಹೊಳಸ್ ಮತ್ತೆ. ಓ ಹೋ ಹೋ ಓ, ಏನು ಮಾಡಲಾಡ್ರಿ?
पाहू शकता कशी आहे सिद्धापूर लाईन.
ಸುಮ್ಮ ಮಾಡ್ತಾಂಗ ನಮ್ಮ
मजबूत आहे, चप्पल चालक आहे, सुंदर आहे, आखीव रेखीव आहे.
ಪರ್ಸ್ ಬಿಡು ಹಾಗಾಗಿ ನಾಯಿ ಆಗಿದೆ. ಹ್ಞೂ, ಏ ಎನ್ನ ಹೋವು ಬಾ. ಒಂದ್ ನಡ್ರ. ಈ ಮಕ್ಳು ಬರಚ್ಚ ಇಲ್ರಿ, ಸಮಾಧಾನ ಬರಟ್ಟೆ. ಹಾಂ, ಮೊದಲ ಹಿಡ್ರಿ, ಸುಮ್ಮ ಹಿಡ್ರಿ.
पुन्हा नाव पत्ता सांगा.
हा, विजयपूर जिल्हा, इंडी तालुक, बसनाळ. आमच्या mobile number nine four eight zero double three five eight zero five.
हां, वळू भरण्यासाठी दोन हजार रुपये घेता.
हा, दोन दोन हजार रुपये.
तालुका इंडी, जिल्हा विजापूर, गाव बसनाळ.
विजयपूर, हा, गाव बसनाळ.
पाहू शकता, ज्यांना कोणाला चांगल्या जातीवंत सिद्धापूर लाईनचा वळू भरायचा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करू शकता. पाहू शकता सिद्धापूर लाईनचे खाणीचे वैशिष्ट्य. धन्यवाद मालक माहिती दिल्याबद्दल.
ओके.